हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? झालं का तुमचं जेवण? आमचं तर काही जेवण झालं नाही बरं का भावा बहिणींनो. आता आज आमचं जे स्वयंपाक करणार आहे, कोण करणार आहे ही पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळी चहा केला, चहा टोस्ट खाल्ली, अजून पोटाला अन्न नाही म्हणलं की मस्तपैकी असं स्वयंपाक हे करावा. पण नवऱ्याचं म्हणणं आहे की तू काय करते घरी बसून. मला नवरा काय म्हणतोय, तू काय करते घरी बसून. तर म्हणलं मी जे करते ना घरी बसून ती तुम्ही करा, बरोबर आहे का नाही? मी तर बाहेरचं बी काम करते, पण आता मी कामाला जात नाही, कामाला जाणार पण नाही. मी ह्यांच्या जीवावर बसून खाणार, बाद झालं आता, बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो? पर जे मी करते ना हे करा म्हणलं तुम्ही. तर आज आज काय मी स्वयंपाक बनवला नाही, खायचं तर आता ह्यांनी बनवलेलंच खायचं आणि मी ह्यांनाच बनवायला लावणार. ते पण चाललंय इथं आचार्यन बाईचं. हो का?
नवरा बाहेर स्वयंपाक करायला म्हणून काय करता मग आता बाहेर?
का तुम्ही म्हणला का नाही तू काय करते म्हणून? म्हणला का नाही तुम्ही?
काय काय बोलायचं सांगा.
हा मग करायचं तुम्ही, जे मी करते नाही तुम्ही करायचं. बघू मला बी बघायचंच आता.
चहा बी तर सांडून ठेवला, जखमारी करून ठेवली आहे.
हा ना चालू दे, चालू काय
त्याची काय करायचं, कसे तर करायचं मला
करा हे कसं बी करा, शिवाय द्या आधी दोन तीन.
हो, कुठल्या कुठल्या अवघड आहे गड्या तुझं.
एका सकाळी भात करायला, एका सकाळी भात करायला चाललं ते, एका सकाळी अजून भात नाही, दोन वाजले.
दहा वाजू दे.
हा म्हणजे मी करते ना ते तुम्ही करायचं, कळलं का? लय चुरूचुरू बोलता ना, काय करते आणि काय करते. पोटाला पोट भरून आड पाणी तर करून घालते ना.
काय आता बोलता येत नाही ते.
मोबाईलचं स्टँड एक ठेव ठेवलंय तिकडं बहिणीकडे राहिलंय. मला काय सकाळी तुम्ही म्हणला तू काय करते, बरोबर का? आणि तुला लय मस्ती आली, तुझी मस्ती जिराव, तू म्हणला का नाही तुम्ही मला?
काय करते तू? काय करते सांग की तू?
म्हणला का नाही?
खात्या पालखीची हवा
हा मग कशाची खाऊ?
करते.
येशी आणू का? येशी आणली काय तुम्ही? येशी आणली
काय करते? हाय की इशी मशीन मुळे लावली आहे.
कुठे? होय, मग कोण जाणार आहे माशान भूमीत?
हा.
मला लावता काय माशान भूमीत?
गार वर एक लावली, खाली एक लावली आहे.
बघा म्हणजे मी माशान भूमीत लवकर जावं अशी इच्छा आहे नवऱ्याची. कसं आहे आणि लय गरीब दिसतोय माझा नवरा. गरीब आहे व्हय, गरीब गायन पोटात पाय आहे.
मी बी ह्यांच्याकडूनच करून घेणार आता साहेब, आणि रोज डबा करून घेऊन जायचा कामाला. मी काय करत नसते आता.
डबा नसतो नेत मी, डबा नेणार नेणार नाही.
हा मग उपाशीचा उपाशी जायचं.
खेळ चालवला
हा काय काय
आहे, खेळ चालवला आहे.
कशाचा
बोलायचं नाही कोणाला,
कशाचा खेळ चालू? काय हसताय, दातात काय काढताय?
काय बोलायचं नाही आता कोणाला.
काय बोलायचं नाही कुणालाच.
खेळ चालवला आहे तो
हो हो खेळ चालवलाय तुम्ही. माझा खेळ चालवला का मी तुमचा चालवलाय?
म्हणलं
हम्म कसं होतं, येते का करायला? नाही मला बी बघायचंच आता. एका कामाला किती टाइम, दोन तास दोन तीन तास झाले एका कामाला.
बाजू ठेवतो या परच्याला सोडायचं म्हणजे सोपं पडत ना. तुपाचा खायला तर म्हणतीय का
का खाऊ कोकणाचं का खाऊ?
चावतो येतोय तोंडाला ते तांदूळ.
हो चावतोय.
हा
हो किती बारा नीट करायचं चाललंय, का शिकवतोय भात?
करू बसायचा कसं घालू का?
हा हा घाला.
आळ्या देऊ देऊ टाकू.
नाही ते आळ्या त्याच्यात, आळ्या नाही ते त्याच्यात.
हा घातो घासतो मला काय खा काळे
घाला घ्या बघूला, हे काढा तिथलं बघूला. संध्याकाळी बी स्वयंपाक मी ह्याच माणसाकडून करून घेणार आहे. बस झाला आता. भाकरी हे थापून घेते का नाही बघा कशा. मी काय करते मी काय करते. खाताय की नरडेला आहेस तोपर्यंत माया जीवावर.
काय कुणाला आता बोलायचं नाही.
हा नका बोलू.
काय बोलत त्याचं कसं आहे, बोलत सोडून द्यायचं आता,
हा सोडून दे,
विषय सोडून द्यायचा ह्यांचा.
हा सोडून दे.
कारण कसं आहे,
सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम क्यों रूठा हुआ है सैयारा तू. अहो बाद झालं, दुकानात जीव जायला लागला इकडं
मोकळं देऊ तर मग काय करू मी? सगळं माझ्या मिशन आहे का माझ्या हातात? काय माझ्या हातात मिशन आहे का?
ना. मग दुसऱ्याला कसं बोलायला येतं? चुरू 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 चुरू
काय मिशन किती टाकले गेले तर टायर मी पातेलं कुठलं बात आता नक्की
नाही नाही चुरू चुरू कसं काय बोलायला येतं? ते तेच पाहतेला माहित नाही. घरा घरात राहता, घराच्या बाहेर राहता.
काय माहिती? माझ्या ध्यानात ठेवू का?
होय
पातेलं कुठलं, बुगलं कुठलं?
हम्म
हा काय बसली मग तेवढी ताटली माझ्या आधी येऊन बसती.
मग बसणारच करते मी.
हा काय करायचं? डोक्याला ताप दुसऱ्याची.
अजून काय काय लागतंय सामान ह्याचं? माझ्या ध्यानात गेलं सामान काय काय घेतलं.
कोथिंबीर आणा, टमाटा आणा असलं तर, मिरची आणा,
टमाटर आहे,
मिरची आणा मग.
कोथिंबीर आहे, ह्यातली वापरू का?
त्यातली ही झाली खराब. मिरच्या किती आणल्या ते? दोन तीनच. अजून आणा की मिरच्या. एवढ्या? हा बस बस.
बस का?
हा
मला माहित होतं मिरची खाणारेला लागते ती मिरची, म्हणून वाढवून आणली मिरची.
होय का?
हम्म.
होय, माझ्यासाठी आणली होय वाढवून.
काय करा बाबा, ते माणूस म्हणता घेऊन जा का हो?
उलटाण्यानं तसं नाही, अर्धे अर्धे अर्धे.
कशा कशा
हा करा दोन तीन तुकडं. हा हा
कशा
हा
कशा
हम्म. तीन दुपारा भात होतोय काय काय माहिती.
खराब आहे. खराब
मदत करून दिली जरा, डाळ ही काढून दिली, कोथिंबीर नीट करून दिली.
हा टाकायची का मीठ?
टाका चार पाळ्या टाका, चार पाच टाका, पाच.
किती?
झाले
हम्म. गॅस फुल करा.
अरे नाही एक मिनिट थांबा.
हम्म.
पकडी नाही होती व्यवस्थित.
फुल करा की गॅस.
पुढं काय की
कुठं फुल?
हां
हम्म. मिरची टाका आता. डाळ टाका. हे कसं होतं या? आ मसाल्याचा डबा घ्या. दुसऱ्याला नाव ठेवायची आधी स्वतःला येतंय का बघायचं. हा घ्या मसाल्याचा डबा.
आणि काय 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 टाकायचं?
हळद टाका, हळद
हां
टाका अजून थोडी. मीठ टाका दोन चमचे. टाका अजून, टाका अजून. हा
तिकडे
तांदूळ धुवून देते मी आता. दिलं तांदूळ धुवून. हलवा चांगला, गॅस फुल करा.
दोन मिनिटं.
टाकलं का?
हम्म
हलवा काढा, काढा ते खरडून. निघलं का? निघलं का ते टाकलेलं?
नाही हां
हा गॅस फुल करा की जरा. हां पाणी वाचा आता. वर तांब्या धरा, इतक्या खाली नसतं धरायचा, वर वाता.
अजून थोडंसं होतं, लय थोडं होतं.
अर्धा.
हां बस बस, हलवा ती कोथमीर टाक आता. असं करायचं मग. तू काय करते म्हणलं ना, माझं काम मग मी ह्यांना करायला लावणार, मग ह्यांना कळेल की कुठल्या कामाची काही असते ती.
बसून सवय नाही मला.
मग वाकव संध्याकाळी वाकवच का नाही का भाकरी वांग्याचं कालवण? हा करणार आहे का? होय, काय म्हणते मी?
ते बघून ठरवीन मी.
होय
म्हणजे अशी वाकून म्हणजे पटपट मला काम होतं, आवडतं मग बसून माझ्या उरकत नाही मला काम.
चला मग कशी केली रेसिपी भाताची नक्की सांगा. झाला भात. हा असं कना काना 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 हलायचं. <laughs> तर चला भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापल्या काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye. झाला भात. भात कसा केला हे सांगा. गॅस कमी करा, उकळे फुटल्यावर लगेच नको. चला मग.